नमस्कार. माझा इंटरव्ह्यू झाल्यानंतर आता माझा एक game दाखवायची रिक्वेस्ट करण्यात आली आहे. तर मी one of the best games म्हणतात तसा माझ्या काही चांगल्या गेम्सपैकी एक चांगला game व्ही सर्वानंद जो इंटरनॅशनल मास्टर आहे त्याच्याविरुद्ध नॅशनल चॅम्पियनशिपमध्ये म्हणजे नॅशनल ए जी पुण्याला नाईन्टीन नाईन्टी थ्रीला झाली होती त्यावेळेला अकराव्या राऊंडचा माझा अपोनंट होता सर्वानंद. आणि ह्या गेमचं महत्त्व म्हणजे त्यावेळेला मी नॉवेल्टी काढली होती, म्हणजे नवीन आयडिया इंट्रोड्यूस केली होती ओपनिंगमध्ये. आणि या गेममध्ये क्रिएटिव्हिटी पण खूप होती. त्याचं थोडंसं मी इंट्रोडक्टरी असं सांगू शकतो की मी जेव्हा शाळेत असताना sixty two masterpieces the most instructive games of chess ever played हे पुस्तक आयर्विंग चेर्नीचं माझ्या हातात पडलं होतं आणि त्यात पेट्रोशियन वर्सेस स्मिस्लाव हा game होता. तर त्यात क्वीन्स इंडियन डिफेन्समध्ये सेंट्रल थीम होती ती फोर्थ रँक क्लिअरन्स म्हणून होती. तर त्या गेमचा माझ्यावर एवढा इम्पॅक्ट झाला आणि तो game मी असंख्य वेळा बघितला आणि तो मी कधीही झोपेतून उठलो तरी दाखवू शकतो. तर त्या गेमप्रमाणे ह्या गेममध्ये पण मी फोर्थ रँक क्लिअरन्स ही सेंट्रल आयडिया वापरू शकलो, ओव्हर the board novelty काढली आणि ओपनिंग टोटली डिफरंट होती, बेनॉनी मॉडर्न बेनॉनी डिफेन्स होता आणि त्यात मी ती नॉवेल्टी प्रोड्यूस करून नंतर मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन आणि कॉम्बिनेटिव्ह game पण खूप चांगला झाला, त्यामुळे त्याचं खूप समाधान आहे. आणि मी one of the one of my best games असं ट्रीट करतो या गेमला आणि म्हणून मी तो दाखवतो. मला अशी आशा आहे की सर्वांना आवडेल हा game. तर मी ओपनिंगची सुरुवात केली डी फोरनी, त्याला त्यांनी उत्तर दिलं सी फाय बेनॉनी डिफेन्स. मग मी डी फाय खेळल्यावर जी सिक्स खेळला सर्वानंद, मग सी फोर, त्याला बिशप जी सेवन, मग ई फोर, त्याला डी सिक्स, मग बिशप डी थ्री. इकडे आत्ता जर नाईट सी थ्री काढलं असतं तर तो फियांचेटूचा बिशपसुद्धा देऊ शकतो black, bishop into C three, म्हणजे त्यांनी काही प्रॉमिस केलेलं नाही की तो देणार नाही. आणि हे जे स्ट्रक्चरल विकनेसेस होतात डबल पॉन्स ती परमनंट राहतात आणि व्हाईटच्या ब्लॅक स्क्वेअर बिशपला या डायगोनल लॉंग डायगोनलवर यायला स्कोप मिळत नाही. आणि पेट्रोशियननीच एका गेममध्ये हे सिद्ध केलेलं आहे की हा महत्त्वाचा बिशपसुद्धा नाईटसाठी देऊ शकतो, म्हणून शक्यतोवर नाईट एफ सिक्स आल्यानंतर व्हाईटनी नाईट सी थ्री डेव्हलप करावा. तर त्यामुळे मी आधी बिशप डेव्हलप केला, बिशप डी थ्री, मग नाईट एफ सिक्स आल्यावर नाईट सी थ्री, मग त्यांनी कॅसल्स केलं, आता इकडे पण एक महत्त्वाचा पॉईंट सांगायचा आहे मला. नाईट एफ थ्री ही डेव्हलपिंग मूव आहे. कुठलीही डेव्हलपिंग मूव ही कधी वाईट असणार नाही. पण इकडे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे की ज्याला प्रॉफिलॅक्टिक थिंकिंग आपण म्हणतो. म्हणजे काय की आपली मूव करायच्या आधी अपोनंटच्या ठिकाणी स्वतःला इमॅजिन करायचं आणि त्याची चांगली मूव कुठली असेल हा विचार करायचा आणि ती जर आपल्याला प्रिव्हेंट करता आली तर त्याला प्रेफरन्स द्यायचा खूप वेळा. तर आत्ता ब्लॅककडे सी एटचा बिशप आणि बी एटचा नाईट हे दोन सुपर फ्लोअस पीसेस आहेत. सुपर फ्लोअस म्हणजे त्या दोघांना डी सेवनवर डेव्हलप व्हायला आवडेल, पण एकाच वेळेला दोघंही डी सेवनवर राहू शकत नाहीत. जर मी आत्ता नाईट एफ थ्री डेव्हलप केला तर ब्लॅक सी एटचा बिशप जी फोरवर येईल आणि मग एच थ्री खेळला तर तो bishop into F three exchange करेल आणि मग बी एटचा नाईट डी सेवनवर पटकन डेव्हलप करू शकेल तो. म्हणजे त्याचे सुपर फ्लोअस पीसेस आहेत, त्यांचे पायात पाय जे अडकतात ते मी सोडवून कशाला द्यायचे, असं सिम्पल लॉजिकल थिंकिंग आहे. म्हणून इथे पी स्वतःचा पीस डेव्हलप करायच्या ऐवजी एच थ्री अशी एक सिम्पल मूव केली तर आता त्या बिशपला डेव्हलप व्हायला जागाच नाही, फक्त डी सेवन स्क्वेअर आहे आणि त्या डी सेवन स्क्वेअरसाठी बी एटचा नाईट आणि सी एटचा बिशप हे दोघे भांडणार आहेत. नाहीतर त्या बी एटच्या नाईटला ए सिक्स म्हणजे सेंटरपासून लांब डेव्हलप व्हायला लागेल, म्हणजे थोडासा इनकन्व्हिनियन्स होणार. नंतर तो रिग्रुपिंग करून सी सेवनवरनं वगैरे येऊ शकतो, पण टाईम फॅक्टर chess मध्ये महत्त्वाचा असतो, जो इकडे त्याला टाईम घालवावा लागणार आहे पीसेसना रिअरेंज करण्यासाठी किंवा मोबिलाईज करण्यासाठी, आणि तेवढा वेळ मला माझी डेव्हलपमेंट कंप्लीट करायला नक्की वेळ मिळतो. म्हणून एच थ्री ही जरी साईडची पॉन मूव असली आणि स्वतःची डेव्हलपिंग मूव पीसची केलेली नसली तरी त्याची पण व्हॅल्यू खूप जास्त असते अशा वेळेला. तर ह्यालाच प्रॉफिलॅक्टिक थिंकिंग असं म्हणतात. मग त्यांनी ई सिक्स असा ब्रेक घेतला, त्याला नाईट एफ थ्री डेव्हलप केला, मग ई इंटू डी फाईव्ह, त्याला सी इंटू डी फाईव्ह, मग रुक ई एट खेळला ब्लॅक, त्याला कॅसल्स केलं मी, शॉर्ट कॅसल्स, मग सी फोर. ही लाईन आता व्हाईट बिशप सी टू मागे पण घेऊ शकतो किंवा ते पॉन मारून ई फोरचं पॉन ब्लॅकला देऊ शकतो, दोन्ही चॉईस आहे. तर इथे मी असा विचार केला की दोन्ही लाईन्स मला माहिती होत्या, त्यावेळेची जी जी theory होती, तर त्याप्रमाणे मला अचानक मी जो लहानपणी पेट्रोशियन वर्सेस स्मिस्लॉव game बघितला होता त्यातला फोर्थ रँक क्लिअरन्सची आयडिया आत्ता वापरता येईल असं अचानक स्ट्राईक झालं. म्हणून मग मी बिशप इंटू सी फोर लाईनमध्ये गेलो. मग त्यांनी नाईट इंटू ई फोर मारलं, मग नाईट पण एक्सचेंज केला, knight into E four, rook into E four. आता इथपर्यंत theory मध्ये त्यावेळेला क्वीन सी टू खेळली जायची, ही theory आम्हाला माहिती होती, जी सर्वांना पण माहिती होती, क्वीन सी टू खेळतात. पण मी फोर्थ रँक क्लिअरन्स ट्राय करायची यासाठी पाच मिनटं आधी विचार केला होता आणि त्याप्रमाणे फोर्थ रँक क्लिअरन्स म्हणजे काय, फोर्थ रँक क्लिअर असते त्यावेळेला क्वीन आपली क्वीन साईडहून किंग साईडला अपोनंटच्या किंगच्या जवळ शिफ्ट करता येते आणि मग attack डेव्हलप करता येतो. तर त्यासाठी मी क्वीन सी टू न खेळता बिशप डी थ्रीनी रुकवर attack केला. म्हणजे फोर्थ रँक तुम्हाला दिसेल की क्लिअर होते. आता रुक पाठी जाणार आहे, रुकला सेफ स्क्वेअर फक्त ई एट स्क्वेअर आहे, त्याप्रमाणे तो ई एटला गेला. मग मी आधी मायनर पीस डेव्हलप केला, बिशप जी फाय खेळून क्वीनवर attack केला. आता नॅचरल मूव क्वीनला क्वीन बी सिक्स खेळून बी टू पॉनवर attack करणं हे नॅचरल आहे. जर त्यांनी बिशप एफ सिक्स खेळला तर तो बिशप मी आनंदाने एक्सचेंज करेल ब्लॅक स्क्वेअरचा आणि मग एफ सिक्स आणि एच सिक्स हे त्याचे वीक स्क्वेअर तयार होतील. आणि माझा पुढचा प्लॅन असेल असेल की बिशप एफ सिक्सला bishop into F six, queen into F six, त्याला मी N H two idea N G four खेळून ते विकनेसेस एक्सप्लॉइट करेन. आणि जर त्यांनी बिशप इंटू जी फोर मारलं तर एच इंटू जी फोर मारून नंतर G three, king G two आणि रुक एच वन असा प्लॅन फ्युचर प्लॅन असेल की ज्याच्यात नंतर attack लागू शकेल एच फाईलवरनं. म्हणून तो बी एफ सिक्स खेळला नाही, तो खेळला क्वीन बी सिक्स. आता खरं म्हणजे चॅलेंजिंग खूप आहे, बी टू पॉनवर डबल attack आहे, बी टूचं पॉन. पण लहानपणी जेव्हा आम्ही अनेक पॉल मॉर्फी, अलेखाईन वगैरे यांचे गेम्स बघायचो तर त्यावेळेला सॅक्रिफिशियल game खूप अट्रॅक्टिव्ह वाटायचे आणि आवडायचे game. तर त्या त्यावेळेला जी theory शिकलो होतो की ओपनिंगमध्ये डेव्हलपमेंटकडे जर दुर्लक्ष केलं तर एक extra move is equal to एक पॉन, म्हणजे एक पॉन आपलं खायला दिलं आणि आपल्याला त्या बदल्यात एक एक्स्ट्रा डेव्हलपिंग मूव मिळाली तर ते कॉम्पेन्सेशन असतं सफिशियंट. आता इकडे जर त्यांनी पॉन मारायचं ठरवलं तर त्याच्या वेळ जाणार आहे, क्वीनच परत हलणार आहे आणि मधल्या वेळात त्याचा बी एटचा नाईट आणि ए एटचा रूक हे अजून डेव्हलप व्हायचे आहेत. तर मधल्या वेळात मला क्वीन डेव्हलप करायला आणि त्याचा रूक हँगिंग आहे ई एटचा, त्याच्यावर attack करायला. आणि आता तुमच्या लक्षात येईल की क्वीन ए फोरवरनं एच फोरला शिफ्ट होणार आहे. त्या पेट्रोशियन स्मिस्लाव गेममध्ये पण क्वीन ए फोरवर आली, नंतर ती क्वीन ई फोर आणि क्वीन जी फोर आणि क्वीन एच थ्री अशा तीन मूव झाल्यानंतर स्मिस्लावला सगळी किंग साईडची कॅसल पोझिशन एक्सपोज करायला लागली attack मुळे. आणि नंतर त्यांनी ज्या पद्धतीने attack डेव्हलप केला होता त्याचा फार डीप इम्प्रेशन माझ्या मनावर त्यावेळेला झालं होतं शाळेत असताना. आणि आज तीच आयडिया ट्राय एकवीस वर्षानंतर करायला मला चान्स मिळाला आणि ती माझ्यामध्ये मी खूप चांगला game खेळलो आणि पुढे सॅक्रिफिशियल पण मूव्ज आहेत बऱ्याच आणि मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन कॉम्बिनेशन खूप चांगलं झालेलं आहे. पण मुळात क्रिएटिव्हिटीचा जो भाग असतो तो खूप महत्त्वाचा असतो आणि थॉट प्रोसेस डेव्हलप करण्यासाठी म्हणून मी या गोष्टी आत्ता एक्सप्लेन करतो आहे. नुसता game बघितला तरी त्याच्या मागची जर बॅकग्राऊंड तुम्हाला कळली की ॲज ए प्लेअर माझी डेव्हलपमेंट कशी झाली, तर मी लहान असताना जेव्हा पेट्रोशियन स्मिस्लाव game बघितला होता ती सेम सेंट्रल आयडिया मी आज वापरू शकलो या गेममध्ये.
आणि ह्यालाच क्रिएटिव्हिटी म्हणतात, आपली डेव्हलप होणं. म्हणजे पाठांतर केलेलं नाही आहे, ओपनिंग सेम नव्हती, डिफरंट पोझिशन होती, पण सेंट्रल थीम सेम होती आणि ती वापरून मी हा game जिंकलो. आणि हे शिकण्यासारखं आहे. जर मी ते एक्सप्लेन केलं नाही तर त्या गेमचा तेवढा आनंद कळणार नाही. म्हणजे डेव्हलपमेंट प्लेअरची कशी होते, तर काय काय गोष्टी आपण शिकल्या ज्या आपण स्टोअर केल्या आपल्या ब्रेनमध्ये आणि त्या आपल्याला कोरिलेट कर करता यायला पाहिजेत पोझिशनशी आणि वापरायची हिंमत पाहिजे. कारण इकडे मी खूप वेळा असं म्हणतो की हा गणपती फेस्टिवलमधला game नाही, आपण कोणी असा सिम्पल नाही की अशी पॉन स्वतःची पॉन द्यायला खूप हिंमत लागते. म्हणजे तुम्हाला कंट्रोलमध्ये पोझिशनच्या असलं पाहिजे आणि सेल्फ बिलीफ खूप पाहिजे की आपण attack डेव्हलप करू शकतो. कारण लहानपणी असे खूप असंख्य game, हजारोनी game बघितलेले आहेत अलेखांचे आणि आणि त्यावेळेला हेच प्रिन्सिपल असायचं, लगेच attack लागतो असं नाही, पण आठ युनिट जर त्याचे आयडल राहणार आहेत, ए एटचा रूक आणि बी एटचा नाईट, तर त्या वेळात आपल्याला क्वीन आपली शिफ्ट होणार आहे किंग साईडला आणि त्याची क्वीन त्याच्या किंगपासून लांब आहे. या गोष्टींचा फायदा आपल्याला नक्की घेता येईल. हा कॉन्फिडन्स होता आणि नंतरचा attack पण तुम्ही बघू शकता कसा कंडक्ट केला तो. तर आता त्याला पहिल्यांदा रूक वाचवायचा आहे, त्यामुळे नॅचरल बिशप डी सेवन खेळला तो. जर त्यांनी नाईट डी सेवन खेळला असता तर मी आधी रूक चॅलेंज केला असता ई फायलवर आणि rook into E one, rook into E one नंतर रुक एट चेकची एंट्री खूप डेंजरस होती आणि बी एफ एटला बी एच सिक्स गेला असता. तर हे अवॉइड करण्यासाठी त्यांनी बिशप डेव्हलप केला आणि क्वीनवर attack केला. म्हणजे आता तो बी एटचा नाईट बराच वेळ चांगल्या ठिकाणी डेव्हलप होणार नाही, तो ए सिक्सलाच होऊ शकतो. तर क्वीन एच फोरला मी गेलो. मला इकडे बिशप एच सिक्स खेळून नाईट जी फाय आणि या पॉईंटवर attack करायचा आहे एच सेवनवर. हा फ्युचर प्लॅन आहे. आता हे पॉन बी टूचं आहे, ते पॉयझन पॉन आहे, हे खायचं किंवा नाही हा त्याच्यापुढे डायलेमा आहे. त्यांनी इथे पंचवीस ते तीस मिनटं विचार केला, to be or not to be म्हणतात तसं. पण शेवटी त्यांनी ते पॉन खायचं चॅलेंज ॲक्सेप्ट करायचं ठरवलं. त्याला असं वाटलं की क्वीन इंटू बी टू नंतर दोन रूक मारायचं थ्रेट आहे क्वीनला आणि मी रूक काढला की अजून एक पॉन मारणार तो आणि त्यानंतर सेंटरचं पॉन मारून त्याची क्वीन डिफेन्सला येईल असं त्याला जजमेंटनी वाटत होतं. आणि आत्ता मी तुम्हाला अजून एक गंमत सांगतो की पुण्याचा जयंत गोखले त्या नॅशनलच्या एला होता आणि तो टॉप सिक्समध्ये आला होता त्यावेळेला आणि इंडियन टीमतर्फे एशियन चॅम्पियनशिप खेळायला गेला. त्यावेळेला त्याचा अपोनंट चायनीज होता आणि त्यावेळेला हीच पोझिशन त्याच्या बोर्डवर आली, पण हा game त्यांनी बघितलेला होता त्यामुळे तो पटापट खेळत होता. पण त्या चायनीज प्लेअरचा डेंजर सेन्स जास्त चांगला होता आणि तो त्यांनी पॉन खाण्याचं टाळलं आणि त्यांनी डेव्हलपमेंटकडे लक्ष देऊन नाईट ए सिक्स खेळला तो आणि नंतर तो game ड्रॉ झाला होता. सांगायचा उद्देश असा आहे की ओव्हर the board असे डिसिजन घेताना खूप चॅलेंजिंग असतात. म्हणजे व्हाईटच्या साईडने ते पॉन देणं पण सोपं नाही आहे आणि ब्लॅकच्या साईडने ते ॲक्सेप्ट करताना त्यालाही कळत होतं की याच्यात डेंजर्स आहेत, पण त्याला असं वाटलं की सफिशियंट त्याला क्वीन परत इन टाईम गेममध्ये जाऊ शकेल म्हणून त्यांनी ते चॅलेंज ॲक्सेप्ट केलं. आणि जयंत गोखलेच्या गेममध्ये Chinese opponent knight A six खेळला आणि त्यांनी जनरल प्रिन्सिपलवर डेव्हलपमेंटकडे आधी लक्ष दिलं आणि पॉन खाण्यामध्ये वेळ घालवला नाही आणि म्हणून तो game ड्रॉ झाला नंतर. तर आता आपण गेमकडे वळूया. सर्वानंदनी ठरवलं त्याप्रमाणे त्यांनी पॉन खाल्लं, queen into B two.
मग आता मी दोन रुक तर मारायला देऊ शकत नाही क्वीनसाठी, म्हणून आर ए बी वन क्वीनवर attack. मग त्यांनी क्वीन इंटू ए टू पण मारलं, सेकंड पॉन मारलं. मी माझा प्लॅन कुलली चालू ठेवला, बिशप एच सिक्स. मग त्यांनी थर्ड पॉन पण मारलं, queen into D five. Already तीन पॉन दिलेत मी, सॅक्रिफाईस केलेत, पण ते पॉन खाल्ल्यामुळे माझा अजून एक पीस मोबिलाईज झाला, बिशप सी फोर या क्वीनच्या सपोर्टमध्ये, आणि त्याच्या वल्नरेबल पॉईंटवर पण attack आता येणार आहे. बिशपला अजून लाईन मोकळी, डायगोनल मोकळा झाला. आणि जर तुम्ही बघितलं तर हे भोजन भाऊ ए एटचा रूक आणि बी एटचा नाईट हे आठ युनिट्स अजून त्याच्या गेममध्ये आलेले नाही आहेत. आणि जे काय मला क्विकली ॲक्शन घ्यायची आहे ती किंग साईडला, ती ह्याचा या सगळ्या मोबिलाइज फोर्सेसचा उपयोग करून घ्यायचा आहे. म्हणजे याला रिलेटिव्ह व्हॅल्यू म्हणतात, ती रिलेटिव्ह व्हॅल्यू माझ्या पीसेसची जास्त आहे. आणि त्याचे ते आठ युनिट्स आहेत, रुकचे पाच आणि तीन नाईटचे, ते आत्ता आयडल आहेत, आयडल बसलेले आहेत, त्यामुळे त्यांचा डिफेन्ससाठी किंग साईडला उपयोग होणार नाही आहे. मग त्यांनी क्वीनच्या वर क्वीन टाकली. त्याची अशी इच्छा आहे की क्वीन एक्सचेंज आता झाली आणि स्ट्रक्चर जरी डिस्टर्ब झालं तरी तीन पॉन अप आहेत आणि इकडे दोन कनेक्टेड पासर आहे. क्वीन एक्सचेंज झाली तर माझा attack संपेल आणि मग त्याचीच विनिंग पोझिशन येईल. आणि जर मी क्वीन काढून घेतली तर हा बिशप पण मरतोय डबल attack मुळे. पण आता थांबायला वेळ नसतं म्हणतात तसं. इनिशिएटिव्ह एकदा तुमच्या हातात असलं की एका पाठोपाठ एक तुमचं अटॅकिंग मूव तयार पाहिजे, कारण नाहीतर माझा game जाणार आहे. क्वीन जर एक्सचेंज झाली तेवढा वेळ नाही आहे. तर आता पहिला सॅक्रिफाईस आला, अजून एक बिशप सॅक्रिफाईस. सो त्याला ॲक्सेप्ट करायलाच पाहिजे. जर त्यांनी किंग एच एट खेळला तर मी bishop into G seven check देईन, किंग इंटू जी सेवनला क्वीन पण एक्सचेंज करेन, नंतर त्याचा एक्सचेंज करेन बिशप निरूक, आणि त्यांनी बिशप मारला की अजून एक पॉन मारेन. म्हणजे दोन पॉन मी रिकवर केली तीनपैकी आणि एक्सचेंज अप आणि त्याची डबल पॉन, आणि अजून ते डेव्हलप व्हायचे आहेत, त्यामुळे इझी विनिंग आहे त्याच्यात एक्सचेंज अप. म्हणून त्याला ॲक्सेप्ट करण्याशिवाय चॉईस नाही. मग त्यांनी बिशप ॲक्सेप्ट केला. मग नाईट जी फाय चेक आला, म्हणजे आता क्वीन परत त्याची अडकणार या दोन मायनर पीसेसच्या, आणि माझ्या क्वीनला इकडनं स्कोप आहे. आता त्याला दोन ऑप्शन्स आहेत, किंग ई सेवन किंवा किंग जी एट. तो गेममध्ये खेळला किंग ई सेवन, पण मी आधी दाखवतो, जर तो किंग जी एट खेळला तर मी क्वीन सी फोर चेक देणार, त्याला डी फाय ही मूव पण बघायला पाहिजे, डी फाय. मग मी queen into D five check दिला की बिशप ई सिक्समध्ये येतो, कारण क्वीन एकदा इथे खेचली त्यांनी डी फाय देऊन की नाईट इंटू ई सिक्सला माझी क्वीन मरेल. पण त्यांनी बी ई सिक्स खेळलं की माझ्याकडे आर एफ ई वन अशी स्ट्रॉंग मूव आहे की ज्यामुळे खाली मेट होते त्यांनी क्वीन मारली तर. तर हे कॉम्बिनेशन पण मी बघितलेलं होतं, म्हणून किंग जी एट चालत नाही. मग तो खेळला किंग ई सेवन. मग आता अजून एक पीस गेममध्ये आला, R F E one check. आता त्याला दोन चॉईस आहेत, बिशप ई फाय किंवा किंग डी एट. तो गेममध्ये खेळला बिशप ई फाय, पण जर तो किंग डी एट खेळला असता तर ती लाईन आपण आधी बघूया आणि नंतर बी ई फाय ॲक्च्युअल गेममध्ये काय झालं ते बघूया आपण. जर तो किंग डी एट खेळला तर मी डबल चेक दिला असता, म्हणजे क्वीन मारायला वेळ नाही, दोन चेक आहे. आणि आता किंग सी सेवनलाच यायला पाहिजे. जर किंग सी एटला गेला तर rook into E eight check आहे आधी, आणि बिशप इंटू ई एटला क्वीन डी एट मेट होईल नाईटच्या सपोर्टमध्ये, म्हणून किंगला इथेच यायला पाहिजे. म्हणजे आता रुक एट चेक नाही, तो माझी क्वीन मारेल. पण आता मी हा रुक शिफ्ट करणार एक्सचेंज न करता, आणि त्याच्या किंगला चेक. मग नवीन नाईट डेव्हलप केला त्यांनी तरी हा पिनमध्ये आहे, त्यामुळे मी क्वीन एक्सचेंज अवॉइड करून क्वीन क्वीन बी फोर खेळणार. आता डी सिक्सवर attack आहे as well as B seven. तर असं वाटतं की आता game संपला, दोन attack आहेत, दोन्ही एका वेळेला वाचवता येत नाही. पण आपला जेव्हा कॉम्बिनेशन संपतं त्यावेळेला अपोनंटच्या काही ट्रिक्स असतात त्याचा पण तुम्हाला आढावा घ्यायला लागतो आणि त्याला म्हणतात डेंजर सेन्स. तर ह्यावेळेला मी कॅल्क्युलेशनमध्ये हे पण बघितलं होतं की सडनली त्याची शॉकिंग मूव येते क्वीन डी वन चेक, ही मी बघितली होती. कारण मा मी क्वीन मारली तर त्याचा नाईट क्वीनमधनं सुटतो, तो पण माझी क्वीन मारेल आणि ऑलरेडी त्याच्याकडे मटेरियलची एवढी श्रीमंती आहे की तो ते परत दिलं तर एक्सचेंज करेल आणि दोन पॉन एनिवे अप आहे. त्यामुळे क्वीन जर एक्सचेंज झाली तर पुन्हा लॉस्ट पोझिशन आहे. पण त्याला मी किंग एच टू खेळणार. मग आता क्वीनमुळे ह्याला सपोर्ट लागला आणि नेक्स्ट मूव तो ह्याला पण सपोर्ट देईल. मला क्वीन मार लगेच मारता येत नाही कारण तो पण माझी क्वीन मारेल. पण आता गंमत अशी आहे की ज्या नाईटनी माझी क्वीन मारणार त्या नाईटला मी विथ चेक मारतो, त्यांनी मारलं की परत माझ्या क्वीनवर attack आहे, ती क्वीन चेकमध्ये वाचवतो आणि नंतर त्याची क्वीन मारतो आणि ही विनिंग पोझिशन आहे, मटेरियल ॲडव्हान्टेज. इथपर्यंत मी बघितलं होतं. ॲक्च्युली तिकडे मेटच होते पण ते मी कॅल्क्युलेट करायचे त्यासाठी वेळ घालवला नाही, कारण क्वीन मिळते आणि ह्या बिशपला पण सपोर्ट आहे, त्यामुळे माझ्याकडे मटेरियल खूप जास्त आहे. रुक आणि दोन पॉनसाठी क्वीन वगैरे आहे तर मोर दॅन सफिशियंट आहे ते विनसाठी. तर हे म्हणजे किंग डी एटला गेला तरी win होता, किंग सुरुवातीला किंग जी एटला गेला असता तरी win होता बिशप सॅक्रिफाईस नंतर. आता आपण प्रत्यक्ष गेममध्ये काय झालं ते बघूया. क्वीन इथे होती, R F E one check दिला होता मी आणि तो इथे, हे इथे पॉन. सो त्यांनी बिशपमध्ये घातला इथे, नाही सॉरी, ही क्वीन इथे होती ना आता, नाईट इथे आहे आता. हां, तो के डी एटला गेला तर मी डबल चेक देणार होतो, पण त्यांनी बिशपमध्ये घातला. मग आता थांबायला वेळ नाही, कारण जे डिफेंडरमध्ये आहेत ते सगळे उडवले पाहिजेत किंगच्या, त्यामुळे अजून एक सॅक्रिफाईस आला, rook into E five check. मग डी इंटू ई फाय मारल्यानंतर क्वीनला आता इकडनं चेक द्यायला मिळाला, म्हणजे क्वीन एक्सचेंज अवॉइड केली आणि आता आता क्वीन या बिशप आणि नाईटच्या मध्ये अडकले, डिफेन्सला येऊ शकत नाही. आता किंगला दोनच जागा आहेत, एफ सिक्स किंवा डी एट. जर डी एटला गेला तर नाईट एफ सेवन चेक आणि किंग इकडे आला की queen into B seven mate होते. हा रुक पण आहे इथे अटॅकला, त्यामुळे only move available is king F six. त्याला क्वीन अजून एंटर केली विथ चेक. आता जर रुकमध्ये घातला तर क्वीन एफ एट मेट होईल. जर किंग वरती आला तर पॉन फॉर्कमध्ये क्वीन मरेल, पॉनचा चेक आणि क्वीन मरते. त्यामुळे ओनली चॉईस is या चेकला क्वीन डी सिक्स केला, बिशप ई सिक्समध्ये घालणं फोर्स्ड आहे. मग त्याला नाईट ई फोर चेक आला.
परत किंग जर वरती आला तर पॉन फॉर्कमध्ये क्वीन मरेल किंवा नाईट फॉर्कमध्ये पण क्वीन मरते, म्हणून किंग खाली गेला. आणि आता एवढा वेळा जो रिझर्व फोर्स होता तो पण गेममध्ये आला, rook into B seven check. आता जर तो किंग जी एटला खाली गेला तर एन एफ सिक्स चेक आहे आणि क्वीन मारायची गरज नाही, किंग इकडे आला की ही मेट होते, टिपिकल रुक आणि नाईटची मेट होते, त्यामुळे किंग जी एटला जाऊ शकत नाही. मग करणार काय, नाईट इथे आहे, किंग जी एटला एन एफ सिक्स चेक आणि rook into H seven mate आहे, म्हणून त्यांनी नाईटमध्ये घातला. आणि आता शेवटचा क्लिअरिंग सॅक्रिफाईस आला, rook into D seven check अजून एक, आणि बिशप इंटू डी सेवन मारल्यावर क्वीन एफ सिक्स चेक आणि किंग जी एटला क्वीन जी सेवन मेट झाली. हे ॲक्च्युअल गेममध्ये झालं होतं, पण बाकीच्या व्हेरिएशनमध्ये पण माझा win होता जे मी तुम्हाला दाखवलं. किंग डी एटला गेला असता तरी आणि बी फायच्या ऐवजी, आणि सुरुवातीला जर किंग ई सेवन न येता किंग जी एट गेला असता तरी ती चांगली व्हेरिएशन होती. Queen C four check, D five, queen into D five check, bishop E सिक्समध्ये येतो आता, पण आर एफ ई वन अशी मूव आहे की ज्याच्यात परत मेटिंग attack येतो. आणि त्यामुळे मला असं म्हणजे जे म्हणतात ना, you have to play the whole game in one breath, तसा हा ॲक्च्युली जेव्हा ते मोमेंट्स चालू झाल्या त्यानंतर there was no stopping आणि डीप मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन पण खूप होतं. आणि हा one of my best games आहे, कारण ह्याच्यात क्रिएटिव्हिटी पण होती. बी डी थ्री ही नॉवेल्टी फर्स्ट टाईम इंट्रोड्यूस केली होती, त्यावेळेला क्वीन सी टू ही मूव खेळायचे, पण त्यावेळेला गेम्स एवढे आता ज सारखे लगेच नेटवर प्रसिद्ध होतात तसे होत नाहीत, त्यामुळे माझे खूपसे गेम्स हे अननोटिस्ड आहेत जा गेलेले आहेत, जे चांगले गेम्स खेळलेले. आणि आता कुठे अशी संधी मिळते त्यामुळे मी ते गेम्स दाखवते, कारण म्हणजे खूप जणांना हे माहिती नाही आहे. पण त्यासाठी मी आभार मानतो ChessBase India Marathi चॅनलचे, आणि मला वाटतं तुम्ही सगळ्यांनी हा game एन्जॉय केला असणार. हा माझा one of the best games होता.